आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरजेत सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसो यांच्या शुभ हस्ते गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा संपन्न. धम्मक्रांती बुद्धविहार मगदूममळा मिरज विश्वरत्न फाउंडेशन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाकारुणी दुःख मुक्तिदाता शाक्यमुनी गौतम बुद्ध व महामानव युगप्रवर्तक बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती प्रतिष्ठा मूर्ती प्रतिष्ठापना प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सी आर सांगलीकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाकरिता ॲडव्होकेट सी आर सांगलीकर साहेब यांनी मूर्ती प्रदान केली व मूर्ती प्रतिष्ठापना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सर्व भंते आणि मान्यवरांची भाषणे झाली. यावेळी सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माननीय नगरसेवक योगेंद्र थोरात साहेब, भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासो धामणे, भाजपा नगरसेवक दिगंबर जाधव, प्रशांतदादा खाडे, भाजपा युवा मोर्चा भाजपा युवा मोर्चा सागर वनखंडे, रुपेशजी तामगावकर, Buddhist society of India पश्चिम जिल्हाध्यक्ष जयगोंड कोरे, भाजपा युवा मोर्चा भाजपा कामगार मोर्चा प्रशांत सावंत, विश्वरत्न फाउंडेशन अध्यक्ष यशवंत सावंत, विश्वरत्न फाउंडेशन सदस्य पांडुरंग मोटे, सागर आठवले, चंद्रकांत होवाळे, केशव आठवले, मोहन सगरे, ज्ञानू आठवले, पिंटू वाघमारे, मेजर अशोक वाघमारे इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी व स्थानिक नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.